नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
माझ्यासोबत श- श्याम देसकर जुडलेले आमचे प्रतिनिधी, त्यांच्यासोबत जाणून घेऊया अ, नेमकं वाघाच्या हल्ल्यामध्ये कुठल्या महिलेचा मृत्यू झाला. तर श्याम, काय सांगणार आहे, काय घटना आहे ती देवलापार प- परिक्षेत्रामध्ये वन वनक्षेत्रामध्ये घडलेली आहे, काय घटना आहे?
अ, नक्कीच खवसे साहेब, अ, अत्यंत ही महत्त्वाची मोठी बातमी रामटेक अ, तालुक्यातून समोर येऊन राहिलेली आहे. राम अ, रामटेक क्षेत्रामध्ये वाघाची दहशत निर्माण झालेली आहे. नागरिकांमध्ये भी भीतीचे मोठं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. याआधी रामटेक तालुक्यात अनेक अनेकदा वाघाचे हल्ले देखील झालेले आहे.
हम्म, हम्म.
वाघाच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झालेला आहे. महिलेचा मृत्यू झाल्यानंतर रामटेकमध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. वनरक्षक किर किरकोळ जखमी देखील झालेले आहे. रामटेक तालुक्यात गेल्या काही महिन्यात झालेल्या हल्ल्यामुळे संतप्त जे नागरिक होते त्या ठिकाणी मंगळवारी रात्री उशिरा वन कर्मचाऱ्यावर हल्ला देखील केला. पाच वनरक्षक गंभीर जखमी झालेले आहे. मंगळवारी सायंकाळी नीता कुंभारे वय पासष्ट वर्ष महिलेवर वाघाने केलेल्या हल्ल्यामुळे अ, मोठी घटना घडलेली आहे.
हम्म, हम्म.
P T R U C रेंजमध्ये ही घटना घडलेली आहे. माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र संतप्त नागरिकांनी वन विभागावरती पथराव देखील केला. या हल्ल्यात वनरक्षक गंभीर किरकोळ जखमी झालेले आहे साहेब.
हम्म. धन्यवाद धन्यवाद. अ, हे होते श्याम देसकर आमचे प्रतिनिधी. अ, तर धन्यवाद अ, श्याम.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.